हॅलो नमस्ते फ्रेंड्स, फौजी वाईफ युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आपण आज वंदे भारत ट्रेनने जाणार आहोत. तर इथं बघू शकतो तुम्ही, आपली वंदे भारत ट्रेन इथं आलेली आहे. दाखवा बापू,
अलीकडेच आहे.
घ्या ना तिकडे बॅग.
<laughs>
आता पहा मस्त वंदे भारत ट्रेन आपली आली आहे.
तर फायनली ट्रेन आलेली आहे आपली,
ड्रायव्हर दोन आहे वाटतं, एक ड्रायव्हर एक को ड्रायव्हर बघ मला पण.
मेक इन इंडिया. हे बघा,
हे तर मस्त फ्लाईट सारखं दिसते आपल्या सीट नाही का काही. तर आपली ट्रेन इथे येऊन थांबलेली आहे. तर आता ट्रेनचे सर सध्या ट्रेनचे दरवाजे वगैरे बंद आहे आणखी सध्या, कारण अजून टाईम झालेला नाही ट्रेन निघायचा. तर आता येऊन थांबली इथं ट्रेन आणि आपलं जे सीट आहे ट्रेनमध्ये तर ते ड्रायव्हरच्या एकदम समोर, ड्रायव्हरच्या नंतर जो पहिला डब्बा आहे त्यामध्येच आपलं सीट येणार आहे बावीस आणि तेवीस नंबरला सी वनमध्ये. तर इथंच बघू शकता तुम्ही सी वन, आम्ही इथे येऊन थांबलो आहे. आणि आता ट्रेनचे जसे दरवाजे खोलतील लगेच आपण आतमध्ये सीट आपल्या बघायला जाऊ आणि बॅग वगैरे घेऊन जाऊ आपण. तेव्हा पण आपण व्हिडिओ बनवू थोडासा कसं होईल तसं. तर बघा ट्रेन आहे आपली. दरवाजा पण खोलला आहे, तर आपण आता आतमध्ये तर आपल्याला आता आपले सीट वगैरे बघायचे. बापू बॅगी पण घेऊन या ना,
या साईडला पॅन्ट्री वगैरे आहे आणि या साईडला पूर्ण सीट वगैरे आहे, बघू शकता तुम्ही.
आपल्याला आता सीट पाहिजे तोपर्यंत बॅगी घेऊन येऊ ना, ट्रेन जायची निघून.
सीट बघायचं आहे, तेवीस आणि तेवीस आणि चोवीस नंबर आहे आपला. बॅग आहे आपल्या बाहेरच, आता बॅग घेऊन येऊ.
या या बॅगी घेऊन पटकन. तर आता बापू आपले बॅगी वगैरे आणायला गेले. आम्ही अगोदर इथं आलो होतो, बापू इथपर्यंत आणून देतील, मग मी आतमध्ये घेते बॅगींना. तर चला मस्त आता आपण बॅग वगैरे पण घेऊन आलोय. आता आपलं सीट बघू आपण, तेवीस आणि चोवीस. लांब चला चला आहे का बॅगीवरती ठेवून देत आहे बापू. ही एक ठेवा मस्तपैकी. आता बॅगीवरती ठेवून दिलाय. थोडं जा हरिद्वारपर्यंत जायचं, त्याच्यामुळे आपल्याला अशा चेअर इथं. नंबर तेवीस चोवीस. समोर मस्त टेबल वगैरे, नाश्ता वगैरे करायचं असलं जेवण वगैरे तर टेबल आहे समोर.
बापू
मस्तपैकी जे ट्रेनच्या आज बोगीमधलं जे सीट आहे ते सीट आम्हाला भेटलं आहे. तर हे बघू शकता तुम्ही समोर टेबल वगैरे आहे, बाकीच्या सीटला नाही आहे ते, आमच्या सीटलाच आहे फक्त. हे बघू शकता पलीकडे साईडला आणि आमच्या साईडला.
सेंटरला येतं ना टेबल.
फर्स्ट फर्स्ट टाईम प्रवास आणि त्याच्यामध्ये येऊन मधलं सीट भेटले.
हां हां मस्त बॅग वगैरे मस्त वरती ठेवून दिले, आता टेन्शन नाही.
हो हां, ते चार्जिंग सॉकेट वगैरे तुम्ही इथं बघू शकता. बघा तर खाली चार्जिंग सॉकेट वगैरे, ही फॅसिलिटी मस्त दिली त्यांनी.
खाली ना. हां बाकी हां या साईडला दोन आणि आपल्याला मस्त दोन सीट आली इकडच्या साईडला, तिकडच्या साईडला तीन तीन सीट आहे, तीनच आहे आणि दोन दोन भेटले मस्त दोघा दोघांसाठी आणि मस्त दोघं बसले आता.
आणि वरती ही बॅग वगैरे ठेवायला. हो, पलीकडच्या साईडला तीन आहे आणि जे आमची साईड आहे तिथे दोन सीट आहे. हो, सीट समोर करायचं काय समोर करायला,
खुर्च्या पण मस्त आहे ना, है ना? नाही याला एक काही राहतं ना
हां समोर करायला हे बटन आहे बघा शकता.
बटन आहे
इथं बटन आहे खाली,
माझ्या थोडी पाठीमागे
हे इथं बटन आहे, हे बटन प्रेस केलं की हे बघा सीट समोर येते.
पाठीमागे
समोर आले. आता पाठीमागचं कुठे बघतोय,
माझी माझी पाठीमागे आरामचेर मस्त सीट बी मस्त मऊ आहे.
मस्त आहे ना.
हम्म. आता
बघा ते इंडियन रेल्वे welcome sir. आणि या साईडला दोन सीट आहे आणि या साईडला हा दरवाजा आहे, इकडच्या साईडला एक आणि इकडच्या साईडला एक आहे. पूर्ण हे सीट वगैरे या साईडला तीन, या साईडला दोन. बाथरूम आतमध्ये हे बघू शकता, इंग्लिश बाथरूम आणि फ्लस्क वगैरे. हे इथं फ्लास्क पण दिला आहे त्यांनी, म्हणजे काय म्हणतात त्याला, एक्झॉस्ट फॅन. आणि या साईडला सिगरेट बंदी वगैरे, हे लाईट आणि हा नळ वगैरे. आणि इथं हे बघू शकता तुम्ही हात धुण्यासाठी हे प्रेस असं प्रेस केलं की हे बघा, आणि नळ ओपन करायला प्रेस करायचं आहे, येस प्रेस करून. आणि इथं सोप आणि हे हात धुवायचं हँडवॉश वगैरे म्हणजे, आणि इथं हात ड्राय करायचं पण हे बघू शकता तुम्ही. येस बघितलं, हे टॉवेलला आणि हे टिश्यू वगैरे. हे या प्रकारे बाथरूम होते बघू शकता तुम्ही. आणि या समोरचा आरसा वगैरे. एक बोगीमध्ये बाथरूम वगैरे नाही आहे, हे बघू शकता तुम्ही. या स्पेसमध्ये जे नॉर्मल ट्रेन असते त्यामध्ये इथं बाथरूम असते, पण इथं नाही आहे.
ट्रेन नंबर दो
हे बघा ट्रेन नंबर वन बोलते.
पाँच चार छः Dehradun Lucknow junction Vande Bharat express में आपका स्वागत है।
आणि समोर ते बघू शकता तुम्ही C C T V camera पण आहे, म्हणजे safety एकदम मस्त भेटते. इथून ही लखनौला जाणार आहे. देहरादून हा प्लॅटफॉर्म आहे. आणि सीमा कुठं बघितली बसलेली ते बघूया आपण. सीमा तिथं समोर बसली.
Welcome to train number.
जसं की हे आपलं सीट आहे आणि त्यानंतर वरती बघू शकता हे हा लाईट त्यांनी दिलेला आहे जस्ट आपल्यावरती आणि बॅग ठेवण्यासाठी. आणि हे समोर जो वरती बघताय तुम्ही लाईट बघू शकता, हे पूर्ण लाईट ट्रेनच्या फर्स्ट पासून तर लास्टपर्यंत लाईट आहे. आणि त्या साईडलाच त्यांनी ए सी दिला आहे, हे बघा पूर्ण ए सी दिला आहे. हां, ए सी आता सध्या बंद आहे, नाहीतर समरच्या सीझनमध्ये ए सी पूर्ण टाईम ऑनही असतो.
त्यानंतर आता चहा वगैरे दिला होता, कप वगैरे, बिस्किटचे रॅपर्स ते सगळं आता जमा करायला आहे. ट्रे वगैरे घेऊन आले ते, त्याच्यामध्ये सगळा कचरा वगैरे भरून नेता.
सफाईचा स्टँडर्ड खूप एक नंबर स्टँडर्ड आहे.
हां, सफाई सफाई खूप ठेवता याच्यामध्ये ट्रेनमध्ये, स्वच्छता जास्त असते सगळ्या गोष्टींची. बाबू आपली पण ही बॉटल देऊन टाका ना, प्लास्टिक वगैरे काही तिथं टाकून देत नाहीत ते. सगळ्या ट्रेनमध्ये फिरता पूर्ण सफाई करत, ऑटोमॅटिक खुलतं, बटन दाबलं की लगेच ओपन. तर फायनली आपण इथं पोहोचलो हरिद्वार स्टेशनला. तर आता आहे हे अभी ओपन होऊन जातील ऑटोमॅटिकली. बघा मस्त ऑटोमॅटिकली ओपन झालंय. चालले आता बापू समोर बॅग घेऊन. तर आपण इथं पोहोचलो हरिद्वार स्टेशनवरती, मस्त खाली उतरलो. आता ही ट्रेन होती, आपण या ट्रेनमधून उतरलो, तर चाललोय समोर इकडं. आपला वंदे भारतचा पूर्ण प्रवास झालेला आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये काय काय होतं, कशी सुविधा होती, स्वच्छता वगैरे सगळं आपण तुम्हाला दाखवलंय. आणि न्यूजपेपर पण मी सोबतच घेऊन आले त्यात. वंदे भारत भारतचा प्रवास जो आहे एकदम भारी झाला आहे ना बापू.
हो.
थोडासाच होता, मस्त वाटत होता. वाटतं की संभाजीनगरपर्यंत हाच ट्रेनचा प्रवास पाहिजे होता, कारण मस्त वाटतं मला तर त्याच्यामध्ये. तर फायनली आता आपण इथं स्टेशनवरती उतरलोय, हरिद्वार रेल्वे स्टेशनवरती, हा ना बापू. आणि आता इथून आपल्याला दुसरी ट्रेन पकडायची आहे. तर आपला हा व्हिडिओ आपण इथं स्टॉप करूया आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करा असे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.